नमस्कार. मुरांबा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की मुकादम कुटुंबामध्ये सर्वांनीच अक्षय आणि रमाच्या लग्नाच्या वाढदिवसाची खूप छान अशी जय्यत तयारी केलेली असते. आता रमा आणि अक्षय घरी येतात. सर्वजण केक कापून त्यांच्या लग्नाचा वाढदिवस साजरा करतात. तर त्यानंतर आता अक्षय रमाला केक भरवतो आणि रमा अक्षयला. आईयाची रमाला म्हणजेच माहीला केक भरवतात. तर त्यानंतर अक्षय रमा म्हणून माहीच्या हातामध्ये गुलाबाचं फूल देत लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता खरी रमा रस्त्याने चाललेली असते. त्याचवेळी नील त्या ठिकाणी येतो. आता नीलला पाहून रमाला धक्काच बसतो. आता रमा स्वतः पळ काढण्याचा प्रयत्न करत असते. त्याचवेळी नील तिच्या जवळ येतो आणि म्हणू लागतो, काय हे, तू माझ्यापासून काय एवढी पळ काढतेस? असं म्हणत आता रमाच्या नकळतच नील तिच्या तोंडावर गुंगीचा औषधाचा रुमाल लावतो, तिला बेशुद्ध करतो आणि घरी घेऊन येतो. आता घरी घेऊन आल्यानंतर देविका आणि नील रमाला खूप त्रास देऊ लागतात. तर दुसरीकडे माही आरशावर लिहिते की तुम्हाला तुमच्या गुन्ह्याची शिक्षा मिळणारच. आता माही नक्की कोणाला कुठल्या गुन्ह्याची शिक्षा देणार हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.